पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची आपदराड, परी ते अव्हेरुण गोचिड, अशुद्ध काय न सेविती. या माऊलींच्या उक्तीप्रमाणे अशुद्ध सेवन सेवन करण्याऐवजी शुद्ध ब्रह्मरसाची प्राप्ती करून घेण्यासाठी पांगारे गावातील सर्व भाविक या ठिकाणी काकांच्या स्वागतासाठी प्रत्यक्ष हजर झाले आणि त्यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. का कमलकंदा आणि दरदुरी नांदनुक एकेची घरी. माऊली पुढे सांगतात की कमळाचा कंद आणि बेडकी एकाच चिखलात राहतात, परंतु परी पराग सेविजे भ्रमरी एरा चिखलुची उरे. म्हणजे फक्त भुंगा हा ब्रह्मरस टिपून घेतो आणि बेडकीच्या वाट्याला फक्त चिखल येतो. पांगारे गावातील सर्व नागरिक हे कमळाच्या कंदासारखे आहेत आणि त्यांनी अशा रीतीने अतिशय आनंदाने हा ब्रह्मरस सेवन केला.